नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला चवळीच्या शेंगाची सुकी भाजी. तर त्यासाठी मी इथं पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून याला निवडून घेतलेलं आहे. आपण जशा गवारीच्या शेंगा निवडतो त्या प्रकारे आपल्याला निवडायच्या आहेत. शेंगा अशा निवडून घेतलेल्या आहेत, फ्रेश शेंगा आहेत. हिवाळ्याचे दिवस आहेत तर खूप साऱ्या बाजारात शेंगा भेटतात चवळीच्या फ्रेश. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक, एक मीडियम साईजचा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट घाला किंवा स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, सहा ते सात कढीपत्त्याची पानं, इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत मिरच्या, दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. याचं आपल्याला थोडं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. हिंग घेतलेला आहे पाव पाव चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी कापून मी, पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. या जागी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. एक चमचा धना पावडर घेतलेला आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. इथं एक मी जड बुडाचा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता, हिंग. आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आपल्याला, हिरव्या मिरची, आलं आणि लसूणचं. ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे फोडणीला. त्यानंतर कांदा घालायचा आपल्याला यामध्ये. कांदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आपल्याला, थोडासा आपला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदासुद्धा आपला परतून झालेला आहे. एक मिनिटभरच मी कांदा परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचा आता आपल्याला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत. टोमॅटोसुद्धा आपलं थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. मी दोन मिनिट कांद्याबरोबर टोमॅटो परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हळद, धना पावडर, त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आहे फोडणीस. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. आपल्याला एक मिनिटभर हे सुके मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपला मसाला परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता निवडून घेतलेली चवळीची शेंग. आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये शेंग व्यवस्थित एक दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. खूप छान लागते अशा प्रकारे केलेली चवळीची शेंग. पोळीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अशी मस्त आपल्याला एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये शेंग. व्यवस्थित परतून घेतलेली आहे दोन मिनिट मसाल्यामध्ये शेंग. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही. झाकण ठेवून आपल्याला वाफेवर शेंग शिजवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला ही शेंग न पाणी घालता शिजवून घ्यायची आहे. सहा ते सात मिनिट झालेलं आहे. तर आपली शेंग व्यवस्थित शिजलेली आहे. न पाणी घालताच वाफेवर शेंग शिजवून घेतलेली आहे. एकदम मीडियम गॅसवर मी ही शेंग शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त वाफेवर शेंग शिजलेली आहे आपली. तयार झालेली आहे आपली chavalichya shengachi sukhi bhaji. बघू शकता आपल्या chavalichya shengachi sukhi bhaji तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.